आय वेलकम ऑल द इंटरनॅशनल पायलट्स अँड टेक्निकल ऑफिशियल ऑफ पॅरा ग्लाइडिंग टू महाराष्ट्र अँड पॅराग्लाईडिंग इज वन ऑफ द मोस्ट फेमस एडवंचर स्पोर्ट्स इन इंडिया एज वेल एज इन द वर्ल्ड सो वन्स अगेन आय कॉंग्रेचुलेट ऑल ऑर्गनायजर्स अँड आय विश टू ऑर्गनाईज वर्ल्ड कप इन महाराष्ट्र व्हेरी सून अँड आवर गवर्न आवर गवर्नमेंट विल ऑल सपोर्ट्स अँड विल गिव ऑल कोऑपरेशन टू यू यू धन्यवाद सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मुलांना पण शुभेच्छा सगळे मुलं आहेत तिथे आपली विद्यार्थी आहेत पालक आहेत शिक्षक आहेत आणि सगळ्यांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो सगळ्यांचं अभिनंदन करतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल